उल्हासनगर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांच्यामध्ये युती नाही आहे. त्यामुळे युती नसल्यामुळे देखील उल्हासनगर शहरामध्ये शिवसेनेचं जे बळ आहे ते मोठ्या सामर्थ्यवाने बळ पाहायला देखील भेटत आहे. अशातच खासदार श्रीकांत शिंदे यांनी प्रत्येक पॅनलमध्ये जाऊन प्रसार आणि प्रचार तर केलेलाच आहे, परंतु त्यांनी प्रभाग क्रमांक 13मधील आपले जे काही उमेदवार होते त्यांच्याबद्दल आव्हान देखील केलं आहे की यांनी चांगलं कार्य केलेलं आहे, त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दिवशी जास्तीत जास्त मतदान करून तुम्ही निवडून द्यावं असं त्यांनी आवाहन केलेलं. सोबत त्यांनी सांगितले की या उल्हासनगर शहराचा विकास करण्यासाठी ते पूर्णपणे कटिबद्ध आहे.
शिवसेनेवरती जे आहे वाढत चाललेलं आहे. शिवसेनेवरती प्रत्येक पॅनलमध्ये गेलं की तिकडे लोकांची अशीच गर्दी जी आहे ती पाहायला मिळते. आज शिवसेना या उल्हासनगरमध्ये महानगरपालिकेची निवडणूक लढते. या पॅनलमध्ये देखील आपले उमेदवार जे आहेत कुमारी हिना खान, त्याचबरोबर सविता तोरणे रगडे, मालती करोतिया आणि त्याचबरोबर गजानन शेळके, ही सगळी जी मंडळी आहेत गेले अनेक वर्ष आपल्या सेवेमध्ये आहेत, अनेक वर्ष जे आहेत ते या ठिकाणी काम करतायत. मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की गेले अनेक वर्ष काम करत असताना त्यांच्यावरती असणारं तुमचं प्रेम, त्याच्यामुळे इतक्या मोठ्या संख्येमध्ये जे आहे ते आपण इकडे उपस्थित झालात, त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि त्यातल्या त्यात लाडक्या बहिणी देखील खूप मोठ्या संख्येमध्ये उपस्थित आहेत. लाडक्या बहिणींचं देखील खूप खूप धन्यवाद. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या आपण सगळे लाडक्या बहिणी आहे. जेव्हा मुख्यमंत्री होते साहेब तेव्हा सगळ्यात पहिला निर्णय जर कुठला घेतला तो तर लाडक्या बहिणींचा निर्णय घेतला आणि या लाडक्या बहिणींना सक्षम करण्याचं काम जे आहे शिंदे साहेबांनी केलं. खूप लोकांनी जे आहे हे लाडकी बहीण योजना कशी बंद होईल याच्यासाठी काम केलं, पण लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही हे शिंदे साहेबांनी सांगितलं आणि आज देखील लाडकी बहीण योजना सुरू आहे. या देखील वॉर्डमध्ये चांगलं काम या सगळ्या मंडळींच्या माध्यमाने होत आहे. रगडे असतील, शेळके असतील, गेले अनेक वर्ष काम करताय तुम्ही लोक. सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील, पाण्याचा विषय असेल, या उल्हासनगर म्युनिसिपल कॉर्पोरेशन मध्ये आपल्याला त्याच्या माध्यमाने आपल्या या विभागामध्ये चांगली कामं आपल्याला करायची आहेत भविष्यामध्ये देखील. मोठा फंड जो आहे शिंदे साहेबांच्या माध्यमाने या उल्हासनगरमध्ये काही वर्षांमध्ये या ठिकाणी आला, म्हणून या उल्हासनगरचे चांगले रस्ते आम्ही करू शकलो. आता उल्हासनगरमध्ये स्वतःचं पाण्याचं स्तोत्र जे आहे आपण डेव्हलप करतोय, त्याच्यासाठी देखील पैसे जे आहे शिंदे साहेबांनी दिले. आज इथे मोठ्या प्रमाणामध्ये घरांचा जो प्रश्न आहे, या घरांचा रेग्युलरायझेशनचा प्रश्न देखील शिंदे साहेबांनी सोडवला. आज तुम्ही ज्या घरांमध्ये